नमस्कार. आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक प्रतिभेच्या शर्यतीने एक नाट्यमय वळण घेतले आहे. चीनने नुकताच आपला नवा K-व्हिसा सादर केला आहे, जो एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. अमेरिकेच्या प्रतिबंधात्मक H one B कार्यक्रमासाठी हे थेट आव्हान मानले जात आहे. अमेरिकेने नुकतेच नवीन H one B व्हिसासाठी मोठे डॉलर एक लाख रुपये शुल्क जाहीर केले आहे. या धोरणामुळे हजारो परदेशी व्यावसायिकांसाठी, विशेषतः ऐतिहासिकदृष्ट्या अमेरिकेच्या तंत्रज्ञान कर्मचाऱ्यांमध्ये वर्चस्व असलेल्या भारतातील लोकांसाठी दरवाजे बंद झाल्यासारखे झाले आहे. तथापि, K-व्हिसा हा कमी अडथळ्याचा, उच्च लवचिकतेचा पर्याय आहे. हा व्हिसा तरुण S T E M पदवीधरांना नोकरीची ऑफर किंवा नियोक्ता प्रायोजकत्व नसतानाही चीनमध्ये निवास आणि रोजगार सुरक्षित करण्याची परवानगी देतो. हा H one B पेक्षा महत्त्वाचा फरक आहे. विश्लेषकांचे म्हणणे आहे की वेळ साधणे अत्यंत योग्य आहे. वॉशिंग्टन अडथळे वाढवत असताना बीजिंग जाणूनबुजून ते कमी करत आहे. अमेरिकेच्या धोरणाचा उपयोग आपल्या स्वतःच्या प्रतिभा मजबूत राष्ट्र धोरणास चालना देण्यासाठी करत आहे. या विकासामुळे हजारो उच्च कुशल व्यावसायिकांना त्यांचे भविष्य सिलिकॉन व्हॅलीत आहे की शांघाईत याचा पुनर्विचार करण्यास भाग पाडले आहे.
आता आपण.